Chakan म्हणता म्हणता पुण्याचं आंतरराष्ट्रीय विमानतळ गेलं पुरंदरला. नुकतंच अजितदादांनी Hinjewadi I T पार्कला भेट देऊन सगळ्या कंपन्या चालल्यात बँगलोरला हे केलेलं विधानही तुम्ही ऐकलंच असेल. एकंदरीत काय, महाराष्ट्रात I T सेक्टरमध्ये होणारी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्र सरकार पुरंदरचा विचार करत आहे किंवा त्याचा निर्णय सुद्धा झालाय. महाराष्ट्र सरकारने अधिकृतरित्या एअरपोर्ट शेजारील काही गावांमधील सरकारी जमीन I T पार्कसाठी अधिग्रहण करायला सुरुवात केली. आणखी काय कारण आहेत ज्यामुळे सगळीकडे पुरंदरचा विषय निघतोय, समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल maharashtra katta. गेल्या अनेक दिवसापासून Purandar आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विषय पुण्याच्या राजकीय विश्वात चर्चेला जातो. जे विमानतळ चाकणला जाणार म्हणून मोठी एम I D C तिथं उभा झाली, तीच कनेक्टिव्हिटी पुरंदरला भेटणार आहे. फक्त विमानतळच नाही तर लॉजिस्टिक हब, जिथून इम्पोर्ट एक्सपोर्ट करण्यासाठी सोयीचं होईल. पुण्यापासून एक तासाच्या अंतरावर असणारी निसर्गाच्या छायेत असलेली भली मोठी मोकळी जागा, जिचं औद्योगिक हबमध्ये रूपांतर केलं जाऊ शकतं. दुसरं म्हणजे कुठलाही मोठा उद्योग येण्यासाठी गरजेचं असतं ते म्हणजे मुबलक प्रमाणात नैसर्गिक पाण्याचा स्रोत, तोही या भागात आहे. तिसरं लागतं ते राजकीय वरदहस्त, आणि तो महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याचा त्या भागात आहे. किंबहुना तोच नेता हे सर्व करण्यासाठी सर्वात पुढं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तो नेता कोण हे आपण पुढं पाहणारच आहोत. पण I T कंपनीसाठी पुरंदरचाच का विचार केला जातोय यावर आपण एक नजर टाकूया. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे पुरंदरचं भौगोलिक महत्त्व. मुंबईकडे जाणारे रस्ते आधीच दोन्ही बाजूनी व्यापलेले आहेत. बाकी जिल्ह्यांना किंवा शहरांना जोडणाऱ्या रस्त्यावर पण वेगळं सांगायला नको. अशात Purandar हा भौगोलिकदृष्ट्या जास्त सुलभ आणि नैसर्गिकदृष्ट्या संपन्न आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जरी स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध झाला असला तरी मुद्दाम त्याची निवड करण्यात आली होती. आता याच कनेक्टिव्हिटीचा फायदा घेऊन महाराष्ट्र सरकार या भागात I T park आणू पाहत आहे. याचं सगळ्यात मोठं कारण आहे हिंजवडीवर वाढलेला ताण, जिथे ट्रॅफिकचे उद्भवलेले प्रश्न, त्यामुळे महाराष्ट्रात येणारी गुंतवणूक ही दुसऱ्या राज्यात चालली आहे. याला खूप गांभीर्याने घेऊन महाराष्ट्र सरकारने Hinjewadi I T पार्कवरचा ताण कमी करण्यासाठी Purandar हा त्याला पर्याय म्हणून उभा करण्याचं धोरण हाती घेतलं. तसं पाहायला गेलं तर ही चर्चा मागच्या अनेक वर्षापासून या भागात होत होती. Purandar I T park होणार यासाठी एक मोठं राजकीय नाव यामागे असल्याचं बोललं जातं. उदाहरण द्यायचं झालं, पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्याआधी तिथे सुप्रिया सुळेंची जमीन आहे अशी चर्चा बरेच दिवस होत होती. किंबहुना बऱ्याच जणांचा यावर विश्वास होता.
पण ज्या पवारांचं नाव या भागाशी जोडलं जात आहे किंवा इथल्या विकासाशी जोडलं जात आहे ते अर्थात अजितदादांचं. असं म्हणतात की अजितदादांनी पिंपरी चिंचवडला डेव्हलप करण्यासाठी जसं काम केलं तसं काहीसं पुरंदरसाठी त्यांना करायचं आणि त्यातलाच हा Purandar I T पार्कचा विषय. बरेच जण इथे फडणवीसांचंही नाव घेतात, पण चर्चा खरी अजितदादांच्या नावाचीच आहे. स्किल्ड मॅनपॉवर मिळवण्यासाठी एक तासाच्या अंतरावर असणारं विद्येचं माहेरघर अर्थात पुणे. मुंबईला जाण्यासाठी किंवा कुठल्याही आंतरराष्ट्रीय ठिकाणी जाण्यासाठी असणारं विमानतळ, मुबलक आणि मोठी जमीन, बास अजून काय लागतं? मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, हिंजवडीची जागा Purandar घेईल का? आता पुरंदरच्या जमिनीचे भाव अव्वाच्या सव्वा होणार का? नवीन मुळशी पॅटर्न तर आपल्याला या भागात पाहायला नाही ना मिळणार की मग हेही विकासाचं स्वप्न स्वप्नच राहणार? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.